ए लगा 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 काय चालू आहे नेमकं?
बॅग भरायला चालू आहे.
कुठं जायचंय? किती दिवसासाठी जायचंय नेमकं आता?
अहो पवनचे पप्पा, भावाकडे जायचंय राखी बांधायला.
भावाकडं जायचंय?
मग बॅग भरायला नको होय.
मग आता काय रात्रीचं जायचं नाद आहे का काय?
अहो पवनचे पप्पा, आता बॅग भरून ठेवायची.
हां.
सकाळी उठलं की लेट जायचं बघा मामाच्या गावात.
मामाच्या गावाला जायचं का भावाच्या गावाला जायचं नेमकं?
भावाच्या हो.
म्हणजे दादाच्या मामाच्या गावाला जायचं होय.
बघा आमच्या दादाला राखी कसली आणली.
वा वा.
सोन्याची आणली, सोन्याची.
खरं खरं सोनं आहे का?
एक सोन्याची, एक चांदीची आणि एक साधी राखी आणली मी.
लगा तीन तीन राख्या बांधणार तू?
हा, तीन तीन राख्या बांधणार आहे.
खरं का खोटं पण?
खरंच बांधणार आहे पवनचे पप्पा.
हां.
हा.
आणि तू जाणार आहे काय पण?
जाणार आहे की, बॅग भरली.
ए लगा मला सोडून जाऊ नका लगा एकट्याला.
सोडून?
मग?
अहो, पवनचे पप्पा, तुम्हाला सोडून कसं जाईल सांगा बरं. आपण चौघ जण जाणार आहे.
असं म्हणते होय.
गाडीवर जायचंय. पुढं तर तुम्ही करते सवरते तुम्ही.
हां.
हा, तुम्हाला इथं ठेवून काय गाडी मी घेऊन जाणार आहे काय?
तसं नाही, मला वाटलं सोडून जाता काय की मला, म्हणून म्हणलं.
नाही नाही, तसं काय नाही.
हां.
आता काय करू माहितीये का?
काय करायचं?
मी राखी आणली, कपडे पण आणले ती भावाला.
हां. बरं.
हं.
कपडे आणले ती?
हम्म.
लगा लगा मग मला आणली का ग?
तुम्हाला नाही ते आणली.
मग?
तुम्हाला तुमच्या बहिणीने आणावं लागते ती.
असं म्हणते होय.
हा, माझा भाऊ पण आहे.
हां.
2000ची साडी घेणार आहे मला.
तुला 2000ची?
हम्म. आणि तुम्ही तुमच्या बहिणीला किती हजाराची घेणार हो?
मी होय?
हा.
आपल्या गरीब परिस्थितीत काय असेल ते घ्यायची आपली, बरोबर का?
काय अहो पवनचे पप्पा, असं असते काय?
काय झालं?
अहो पवनचे पप्पा, प्रत्येक बहिणीची आशा असते.
काय?
2-2 हजाराच्या साड्या घ्या माझ्या भावानं म्हणून.
अगं माझी बहीण लय चांगली, जशी देईल का तशी घेते, सांभाळून घेते माझ्या परिस्थितीला, कळालं का?
होय का?
हां.